आएगा जब रे आएगा जब रे बुलावा हरि का, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा, छोड़ के सब कुछ जाना पड़ेगा. आएगा जब रे बुलावा हरि का. देवाचं बोलावणं आलं की सज्जन हो, सगळा जगाचा निरोप घेऊन जावं लागणार आहे. त्याच्या आधीच माणसाने सावध झालं पाहिजे. तोपर्यंत माणसाला कळालं पाहिजे सज्जन हो, जोपर्यंत वेळ आपल्या हातात. या जीवनाचं सोनं करता आलं पाहिजे सज्जन हो. तुम्ही म्हणाल या जीवनाचं सोनं होईल कशानं महाराज? ऐका, हे माणसाचं शरीर मिळाले ना तर याला नुसतं खाण्यापिण्यावारी हे संपवून टाकणं म्हणजे चुकीचं काम आहे. हे सुंदर आयुष्य आपल्याला मिळालंय ना सज्जन हो, मी म्हणेल हे गॉड गिफ्ट आहे. मानवी जीवन म्हणजे जंक्शन स्टेशन आहे सज्जन हो. या शरीरानं आपण ठरवू ते होऊ शकतंय बघा. जर तुम्ही ठरवलं ना देव बनायचे, स्वर्गाला जायचे, तर स्वर्ग सुद्धा मिळवता येतो याच शरीरानं. फक्त माणसानं पुरुषार्थी असावं. ईश्वरानं, माझ्या भगवंताने इतकी ऊर्जा तुमच्या आमच्यामध्ये भरवलेली आहे. आपण तेज समारो आपे, तीनों लोक हाकते कापे. आपले आपले तेज, आपली ऊर्जा, आपली पॉवर आपल्याला कळाली पाहिजे. आपलं जीवन आपल्याला जोपर्यंत कळत नाही सज्जन, आपल्या जीवनाचं महत्व जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत माणूस काही करू शकत नाही. एक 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 दिवस काळ कोणासाठी थांबलेला नाही मायबाप. एक एक दिवस पुढे चाललेला आहे. काळाची गती फार विचित्र आहे. तो काळ कधी माणसाचं आयुष्य आपल्या हातून हिरावून घेऊन जातोय ना कळत नाही बघा.
ह.भ.प. शिवानंद महाराज शास्त्री, Chitrakutdham ऑफिशियल.